सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा आत्ता राष्ट्रवादीच्या दोन्ही विलिनीकरणाची खूप आहे. खरंच दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित यावं हे तुमचं मत आहे? कारण की शेवटी तुम्ही अनेक आधी एकच होत, आता काही निमित्तानं वेगळे झालात, पुढे येतील असं दिसतंय?
आता येतील की नाही हा निर्णय तर दोन्ही पक्षातले वरिष्ठ घेतील, पण मी काम केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून 99 पासून स्थापना झाली.
अर्थ हा, पण तुमचं व्यक्तिगत
मी पक्ष संघटनेमध्ये 2011 पासून काम केलं आहे. मी राष्ट्रवादी युवती संघटनेपासून सुरुवात केली आणि जवळपास आता 15-16 वर्षाचा कालावधी मलाही संघटनेमध्ये आणि नंतर निवडणुकीच्या राजकारणामध्ये झाला. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला सुरुवातीच्या कालावधीमध्येही वेळोवेळी मिळायचं. आत्ताही कधी त्यांच्याकडनं काही विभागाच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या किंवा कधी फार क्वचित असे येतात, कारण आज तसं बघायला गेलं तर राज्याचे आमचे तिन्ही जे नेतृत्व आहेत त्यांना आदरणीय पवार साहेबांकडून काही सूचना किंवा काही चर्चा असेल तर म्हणजे राजकीयपेक्षा सरकार व्यवस्थित म्हणजे कामकाजाच्या दृष्टिकोनातून वगैरे, तर आजही आमच्या विभागाकडे काही आल्या तरी निश्चितपणाने साहेबांनी दिल्या किंवा आणखीन त्यांच्यापैकी तिथे जयंत पाटील साहेब आहेत किंवा सुप्रियाताई आहेत, चांगले सजेशन्स किंवा त्यांच्याकडनं सुद्धा मार्गदर्शन मिळतं. आणि मला वाटतं एक सकारात्मक पद्धतीनं जे राजकारण करणारे असतात त्यांच्यासाठी त्या गोष्टी महत्त्वपूर्ण असतातच. आणि एकत्रितपणाचा कोणाचंही त्या संदर्भातलं काही निगेटिव्ह थॉट्स असण्याचे कारण नाही, पण आमचे जे नेतृत्व निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही एक नेतृत्व निवडलं, आता त्या नेतृत्वावर आहे की त्यांनी कुठला राजकीय निर्णय घ्यायचा पुढे.
म्हणजे तुम्ही सकारात्मक आहात ह्या सगळ्या गोष्टीप्रमाणे.
कुठल्याच बाबतीमध्ये पॉलिटिक्समध्ये नकारात्मक राहून चालत नसतं. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि ते नेता जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार.